आम्ही जन्माला येताना ब्रह्मज्ञान घेऊन नाही आलो. घेऊन नाही आलो म्हणजे आमच्यामध्ये ब्रह्मज्ञानामध्ये प्रतिबंध होताच, आमच्यामध्ये भक्तीमध्ये प्रतिबंध होताच. आम्ही जन्मजात भक्ती नाही करत, आम्ही जन्मजात ज्ञानमीमांसा नाही करत. परंतु एक गोष्ट अशी आहे जी जन्माला येताना आम्ही घेऊन आलो, ते म्हणजे आपलं कर्म. ज्ञान आम्ही जन्माला येताना नाही घेऊन आलो, पण कर्म आम्ही जन्माला येतानाच घेऊन आलोय. मूल जन्माला आल्यानंतर मग आठवड्यानंतर हालचाल करायला लागलं, बरोबर आहे? नाही ना, नाही ना. ते जन्माला आल्याबरोबर रडतच जन्माला येतं, हसत येत नाही, हातपाय हलवतच जन्माला येतं. त्याच्या हृदयाचे ठोके चालूच असतात. त्याला ते डॉक्टर रडवतात, रडलं नाही तर मुद्दाम रडवतात. आपल्याला माहिती असेल, डॉक्टर असेल कोणी तर ते सांगूही शकतील. मूल जर जन्माला आलंच, आल्याबरोबर रडलं नाही तर ते चांगलं लक्षण मानलं जात नाही. मग त्याला उलटं धरतील, हलवतील, पाठीवर थापट्या मारतील, तोंडात बोट घालून काढतील, त्याला ठसका आणतील, खोकला आणतील, काहीतरी करतील, त्याचा श्वास गुदमरलेला असेल तो मोकळा करण्याचा प्रयत्न करतील, पण त्याला रडवतील. मला त्याच्या मागची काही वैद्यकीय कारणं माहीत नाही, मी त्या क्षेत्रातला तज्ज्ञ नव्हे, पण मला आध्यात्मिक कारण माहिती आहे. मूल जर रडलं नाही तर डॉक्टर त्याला रडवतात, याचं आध्यात्मिक कारण एकच आहे की त्याला रडवून डॉक्टर हे सांगत असतात की आयुष्यभर पुढे हेच करायचंय, कर सुरू. आणि मग ते जे सुरू होतं ते मरेपर्यंत रडणं त्याचं चालूच राहतं. बरोबर आहे का डॉक्टर? <laughs> असं आहे ना. आम्ही म्हणून भगवद्गीतेने शब्द वापरला सहजम कर्म कौंतेय. सहज. आम्ही जन्माला येताना कर्म घेऊन आलो, आम्ही जन्माला येताना ज्ञानयोग नाही घेऊन आलो. ज्ञान आमच्या बरोबर नाही आहे, असलं तरी आम्ही अनभिज्ञ आहोत. भक्तीसाठी अंतःकरण लागतं, ते अंतःकरण आहे, पण ते भक्तियुक्त नाही आहे, सुसंस्कारित नाहीये भक्तीच्या दृष्टीनं. ज्ञानाच्या दृष्टीनं आमची बुद्धी सुसंस्कारित नाहीये जन्मजात. पण आम्ही जन्माला येताना कर्म मात्र घेऊन आलेलो आहोत. कर्म हा पाया आहे मानवी जीवनाचा. मनुष्य आहे न कर्म नाही असं होत नाही, असं होत नाही.
जीवनमुक्त जरी झाला तरी त्याच्या देहाच्या हालचाली चालूच असतात. देह तरी वरचिलीकडे वरीच्या वरी हिंडे, परी बैसका न मोडे मानसीची, ज्ञानोबारायांनी चिंतन केलंय. वरीच्या वरी का होईना पण हिंडे. मुक्ताचे देह तैसे हाले चाले संस्कार वशे तया ते लोक पिसे करता म्हणते. लोकांनी त्याच्यावर कर्तृत्वाचा आरोप केला असेल, वास्तविक त्याचं कर्म हे कर्म या सदरात मोडणारं नसेल ब्रह्मज्ञान असल्यामुळे, पण तरीही तो कर्म करताना जगाला दिसतो आहे, त्याच्या शरीराची हालचाल होते आहे. देह आहे पण कर्म नाही, प्रेत मानावं लागेल त्याला. देह आहे पण कर्म नाही आहे, प्रेत मानावं लागेल. कर्म आहे पण देह नाही, अशी अवस्था जगात संभवतच नाही. कर्म आहे पण देह नाही, मग कशाच्या माध्यमातून कर्म व्यक्त करणार आहोत? आम्हाला एकच माध्यम आहे, देह. आम्ही ऐकू तरी, बोलू तरी, पाहू तरी, रडू तरी, हसू तरी, खेळू तरी, चालू तरी, पळू तरी, काहीतरी होईल, पण देहाचंच एकमेव माध्यम आहे ना, दुसरं माध्यम नाही आहे आम्हाला. देह आहे पण कर्म नाही, म्हणजे हालचाल नाही, तर त्याला प्रेत मानलं जातं. कर्म आहे पण देह नाही असं होत नाही. मग तो सूक्ष्म देह असेल, लिंग देह असेल, कारण देह असेल, पण देह मानावा लागेल तिथे. स्थूल देह नसेल तर नसू देत, पण सूक्ष्म देह मानावा लागेल, कारण देह मानावा लागेल, विकारी देह मानावा लागेल, परिणामी देह मानावा लागेल, काही ना काहीतरी मानावं लागेल आपल्याला, त्याच्याशिवाय चालणार नाही. देहही आहे आणि कर्मही आहे, जीवदशेची अवस्था आहे. आम्ही जन्माला येताना कर्म घेऊन आलो, म्हणून त्याला सहजम कर्म कौंतेय भगवान बोलतात. याच्यातल्या सहज या शब्दाचा अर्थ करताना तीच भूमिका जगद्गुरु शंकराचार्यांनी गीता भाष्यामध्ये बोलून दाखवलेली. सहजम कर्म कौंतेय, सहज म्हणजे काय? आचार्यांनी सहज शब्दाची व्याख्या करताना सांगितलं, जन्मना एवं उत्पन्नम सहजम, जे जन्माबरोबर आपल्याला प्राप्त होत असतं ते सहज असतं, म्हणून कर्म सहज आहे. आता बोलतो ऐका, कर्म सहज आहे पण कर्मयोग सहज नाही आहे. कर्म सहज आहे. लहान मूल पलंगावर झोपलेलं असतं, भूक लागली की रडतं, पोट भरलं की हसतं. कुठून शिकून आलं हे? कुठल्या विद्यापीठात हे शिकवलं जातं की पोट भरलं की हसावं लागतं आणि भूक लागलं की रडावं लागतं? कोण शिकवतंय? कसं कळतं आम्हाला? कळत नाही. हसणं म्हणजे काय, ती क्रिया म्हणजे काय, बोध नाही. आता रडलं पाहिजे हा संकल्प नाही, तरी भूक लागल्यावर लहान मूल रडतं. लहानच काय, हो ना, हातपाय हलवतं हलवतं. यथा न किंचित कलयन मंचके स्पंदते शिशुः तथा फलान्य कलयन कुरु कर्माणि राघव. योगवसिष्ठामध्ये रामचंद्र प्रभूंना उपदेश करताना वसिष्ठ महामुनी ही शिकवण देतात की आपण कसं वागलं पाहिजे. लहान मूल पलंगावर पडून ज्या निष्पापतेनं हातपाय हलवत राहतं तेवढ्या निष्पापतेनं माणसाला या जगतामध्ये जगता आलं पाहिजे. वसिष्ठ सांगतात रामचंद्र प्रभूंना. सोडून द्या, आत्ता तिथपर्यंत जायचं नाही, पण त्याच्यात दिलेलं उदाहरण मला आपल्या समोर अधोरेखित करायचं आहे. लहान मूल पलंगावर पडतं, हातपाय हलवतं, कुठून शिकून आलं हे हातपाय हलवायचं? त्या हातपाय हलवण्यामध्ये काही संकल्प विकल्प आहेत का? आता आपल्याला खुर्चीतून उठायचं झालं तर आपल्याला संकल्प करा. संकल्प म्हणजे लगेच पाणी सोडून नव्हे, संकल्प म्हणजे मनामध्ये आपल्या पहिल्या चला आता उठू असं वाटतं, मग आपण उठतो की नाही. ज्ञानोबारायांनी म्हटलं आवडे ते वृत्ती किरीटी आधी मनवणीची उठी, मग ते वाचा दिठी करासी हे नंतर आहे, पण आधी मनवणीची उठी. आधी मनामध्ये ते येतं ना, चला उठू, झालं प्रवचन, निघू. मनात येताना आपल्या बरोबर आलेले कुठे बसलेत बघू, शोधू, त्यांच्या बरोबर जाता आलं तर जाऊ. आपल्या मनात येतं, मग आपण ती शोधाशोध सुरू करतो, मग त्यांना आवाज देतो, मग त्यांच्या बरोबर जातो. म्हणजे कुठलीही क्रिया करताना आपल्याला एक संकल्प करून मनामध्ये तो विचार आल्यानंतर ती क्रिया आपल्याकडून व्यक्त होते. लहान मूल हातपाय हलवताना कोणता संकल्प करतं? आता उजवा हात हलवायचा आहे असं म्हणून हलवतं का? आता डावा पाय हलवायचा आहे म्हणून हलवतं का? निसंकल्प अवस्था. आम्ही जन्माला येताना ही निसंकल्प अवस्था घेऊन, कर्म घेऊन जन्माला आलो आहोत. हाच कर्मयोग आहे खरं जर म्हटलं तर. निसंकल्प कर्म करत राहणं हाच कर्मयोग आहे वास्तविक बघितलं तर. मी तिकडे येतो, पण सुरुवातीलाच हे बोलून जातो, शेवटच्या दिवशी हेच बोलणार आहे पुन्हा, कारण तिथे येऊनच मला संपवावं लागेल. आम्ही जन्माला येताना कर्म घेऊन जन्माला आलोय, म्हणून तो सहज आहे आम्हाला, पण सोपं नाही आहे. कर्म आम्हाला सहज असेल पण सोपं नाही आहे. मागे मी कदाचित बोललो असेन, सहज असणं वेगळं असतं आणि सोपं असणं वेगळं असतं. सहज असणं वेगळं आणि सोपं असणं वेगळं. सहज असतं ते सगळं सोपं असतं असं नाही, जे सोपं असतं ते सगळं सहज असतं असं नाही. आपण त्याची गल्लत करतो. जे सहज आहे त्याला सोपं म्हणतो, जे सोपं आहे त्याला सहज म्हणतो, असं होत नाही.
ज्याच्या प्राप्तीत अडचण नसते पण आचरणात अडचण असू शकते ते सहज असतं, आणि ज्याच्या आचरणात अडचण नसते पण प्राप्तीत अडचण असते ते सोपं असतं. विचार करा, पुन्हा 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 सांगतो, कर्म सहज आहे पण सोपं नाही, भक्ती सोपी आहे पण सहज नाही आहे. नामस्मरण सोपं आहे, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, ते सोपं आहे पण भक्ती सहज नाही आहे. कर्म सहज आहे पण सोपं नाही आहे. ज्याच्या प्राप्तीत अडचण नाही पण ज्याच्या आचरणात त्रास होऊ शकतो ते सहज आहे. कर्म आम्हाला सहज मिळालंय, त्याच्या प्राप्तीत आम्हाला अडचण नाही आहे, पण त्या कर्मातून सुटण्याकरता आम्हाला फार अडचणी येतात, ते सहज आहे. आणि ज्याच्या आचरणात आपल्याला अडचण नाही आहे पण ज्याच्या प्राप्तीत अडचण असू शकते ते सोपं आहे. आचरण सोपं आहे, आचरणात अडचण नाही. राम म्हणणं फार त्रासदायक नाही आहे. राम ही दोन अक्षर उच्चारायला अडचण आहे का आपल्याला? काही अडचण नाही आहे, पण राम म्हणण्याची बुद्धी होणं हे फार अवघड आहे. हा, राम म्हणणं अवघड नाही, आचरणात प्रतिबंध नाही आहेत, पण प्राप्तीत प्रतिबंध असले की त्याला सोपं म्हणा. ज्याच्या प्राप्तीत प्रतिबंध नाही आहेत पण आचरणात प्रतिबंध यायला लागले की त्याला सहज म्हणा. सहजतेचा संबंध प्राप्तीशी असतो आणि सोपेपणाचा संबंध आचरणाशी असतो. क्रिया सहज असते, कर्म सहज आहे, कारण का तिच्या कर्माच्या प्राप्तीत आम्हाला काही फार प्रयत्न करावे लागले नाहीत, आम्ही कर्म घेऊनच जन्माला आलो. पण कर्म जरी आम्हाला मिळालेलं असलं तरी त्या कर्माचा बोध मात्र आम्हाला नाही आहे. त्यासाठी कर्मयोग सांगावा लागला. म्हणून या तीन गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागतो, कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. मी फक्त त्याची प्रस्तावना करतो, आत्ता थोडी प्रस्तावना करतो, थोडा वेळ द्या मला. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग, कारण कर्म, ज्ञान आणि भक्ती या तीनच गोष्टींवर मानवी जीवनाची धन्यता अवलंबून आहे. चौथी गोष्ट लागत नाही, तीन पुरतात. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, बस संपलं. उपासना असं म्हणू आपण त्याला. भक्तियोग म्हणजे उपासना योग म्हणा, हरकत नाही. हठयोग वगैरे ते तदंतर्गत घेता येतील सगळे.
का असं? का असं? कारण या तीन गोष्टींनीच मानवी जीवनाची धन्यता होण्याची शक्यता आहे. कारण या तीन गोष्टीच मानवी जीवनाच्या जगण्याकरता उपयुक्त ठरतात. मी मानवी हा शब्द वापरलाय, तो खाली रेघ मारून ठेवा त्याच्या खाली. मानवी असा शब्द मी वापरलाय. या तीनच गोष्टी आहेत जगण्याकरता, कर्म, ज्ञान आणि उपासना. बस संपलं. याच्या पलीकडे काही नाही आहे माणसाच्या जगण्यात. संकोच करून सांगायचा झाला तर कर्म अपरिहार्यतेने करावं लागतं. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते ह्यवशः.